Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व 24 न्यूज. दक्षिण सोलापूर येथील होटगी गावात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 102 व्या जयंती मोठ्या उत्साहात साजरा. आज होटगी मड्डीवस्ती येथील संत रविदास समाज मंदिरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 102वी जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन होटगी गावचे उपसरपंच श्री असीम शेख व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री इंद्रजित लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा नेते श्री पंकज चाबुकस्वार, सामाजिक कार्यकर्ते श्री शिवराय साखरे, प्रगतिशील शेतकरी श्री रामचंद्र चाबुकस्वार, सम्राट मोरया सेनेचे युवक प्रदेश अध्यक्ष श्री राघवेंद्र चाबुकस्वार, श्री आदम मुजावर, श्री केदार कुंभार या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन श्री केरप्पा कांबळे यांनी केलं. आयोजक युवा नेता श्री राम माशाळे, श्री सचिन कांबळे, श्री राहुल मगरू मखाने, श्री संगप्पा माशाळे, श्री सुधाकर सारखे, श्री रामचंद्र माशाळे, श्री सागर माशाळे, श्री सिद्धाराम माशाळे, श्री नितीन कांबळे, श्री साई व्हॅनकडे इत्यादी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.